जी माणसं आपल्या छोट्या छोट्या गोष्टीवर रागवत असतात ना, तीच लोक आपली मनापासून काळजी करत असतात. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नाही. जेवढं घट्ट नातं तेवढेच मानापमान. परक्या माणसाला आपलं प्रेमही देणं लागत नाही आणि क्रोधही. प्रेम त्याच्यावर करा जो तुमच्यावर प्रेम करेल, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवेल. तुम्ही फक्त त्याला सांगा, दोन क्षण थांब, आणि तो त्या दोन क्षणांसाठी पूर्ण आयुष्यभर थांबेल. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. कधी कधी आपण आयुष्यात खरंच हरतो, काळजी करता करता, कधी नाती निभावता निभावता, वाट बघता बघता आणि त्यांना मनवता मनवता. नातं सांभाळणं प्रत्येकाला जमत नाही. स्वतःचं मन सुद्धा दुखवावं लागतं दुसऱ्यांच्या आनंदासाठी. कुठे जिंकायचं आहे, नक्की कोणत्या क्षणी हरायचं आहे हे त्याला समजतं. त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असते, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा मोठा विजय लपलेला असतो. समोरचा बोलत नसल्यानंही त्याच्याशी बोलणं आयुष्यातली सर्वात अवघड चॅटिंग असतं. सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी आपलीच किंमत शून्य होऊन जाते. आईला 9 महिने लागते आपलं हार्ट बनवायला. कुणाला इतकं हक्क देऊ नका की एक मिनिटात तोडून जाईल. आईवडिलांचे प्रेम जन्मापासून मरणापर्यंत कधीच बदलत नाही. बाकी सगळ्यांचे प्रेम मात्र वेळेनुसार बदलते. हेटर्स तुमचा तिरस्कार करतच नसतात, ते स्वतःवरच राग काढत असतात, कारण तुम्ही जसे आहात तसे ते बनू शकत नाही. माणूस सर्व विसरू शकतो, फक्त ते क्षण सोडून जेव्हा त्याला आपल्या माणसांची गरज होती आणि ते सोबत नव्हते. एखाद्याजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्यांच्याजवळ आपला विषय जरी निघाला तर त्यांच्या ओठावर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी नक्की आलं पाहिजे. कधीही कोणाला समजवायचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढंच समजतात जेवढी त्यांची कुवत असते. प्रेम त्याच्यावर करावे ज्याला आपण आवडतो, नाहीतर आपल्या आवडीसाठी आपण उगाच आयुष्य घालवतो. जगणं कोणाचं सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. लोकांना वाटतंय फक्त वर्ष बदलत आहे, पण मी या एका वर्षात खूप लोकांना बदलताना पाहिलंय. अनुभवामुळे चांगला निर्णय घेता येतो, मात्र दुर्भाग्य हे आहे की अनुभवाचा जन्म नेहमीच चुकीच्या निर्णयामुळे होतो. एखाद्याला इग्नोर करण्यापेक्षा मला नाही बोलायचं सांगून विषय संपलेला बरा.
प्रत्येकाच्या अंगणातील पावसाच्या सरी सारख्या असल्या तरी काहीचं फक्त अंगण भिजवतात, तर काहींच्या डोळ्यांसोबत मनाला भिजवतात. आजपर्यंत भरपूर विश्वास तुटले, पण विश्वास ठेवण्याची सवय नाही सुटली. कुणावर पूर्ण विश्वास ठेवून पहा, तोच तुम्हाला कुणावर विश्वास न ठेवायला शिकवेल. आयुष्यात हरल्यासारखं त्यावेळी वाटतं ज्यावेळी आपली आवडती व्यक्ती आपल्याला परकं करत असल्याची जाणीव करून देते. मला समजून घेणं प्रत्येकाला जमणार नाही, पण ज्यांनी मला समजून घेतलं ना त्यांची साथ मी कधीच सोडणार नाही. फक्त प्रेम केल्यावर काहीच होत नाही. काळजी, प्रेम, विश्वास, दुःख, आनंद आणि कधी कधी जलस असणं पण जरुरी आहे परफेक्ट रिलेशनशिप बनवण्यासाठी. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्ये राहायचं. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. आपण काही लोकांसाठी स्पेशल असतो, पण तेही ठराविक वेळेसाठी, आयुष्यभरासाठी नाही. माणसाकडे पैसे, प्रसिद्धी, सुंदरता, ॲटिट्यूड, इगो ह्या गोष्टी कितीही मोठ्या प्रमाणात असू दे, पण त्यांची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजते. हे दोन शब्द बोलणं जरा अवघडच असतं ना, अनोळखी लोकांना हाय आणि आवडत्या व्यक्तीला बाय. प्रत्येक वेळी भावना बोलूनच दाखवल्या पाहिजेत असं नाही, ते समोरच्या व्यक्तीला समजून पण घेता आल्या पाहिजेत. समोरच्याला बोलायची इच्छा नसेल तर आपण कशाला जबरदस्ती करायची माझ्यासोबत बोल म्हणून. जितका वेळ तुम्ही एकांतात राहाल तेव्हा तुम्हाला समजेल तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला कुठे जायचंय. एकदा सोडून गेलेली व्यक्ती परत येत नाही, पण त्यांची आठवण प्रत्येक क्षणाला जाणवते. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. नवं मिळालं की जुनं अडगळीला पडतं, पण नव्याने एक वेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो की माणसं. गप्प राहून फक्त एकच माणूस आपलं लक्ष देतो, तो म्हणजे बाप. शोधण्यात गेलं सारं आयुष्य, आता कळलं की स्वतःपेक्षा चांगलं सोबती कोणी नाही. ऐकून घेतल्याने खूप काही बोलता येते आणि बोलतच राहिल्याने ऐकायचं राहून जाते. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे तर आपल्याला कळते काय योग्य आहे. समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. आयुष्यात चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य धडा शिकवते, तेव्हा जीवन जगण्याची कला कळते.